जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel YouTube channel Aple Sarkar Aplya Yojna. तर बघा, आता राज्यभरातील जे काय घरकुल लाभार्थी आहेत, जे घरकुलासाठी पात्र आहेत, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. आता आणखी सर्वांना घरकुल मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही खचू नका, जोरात ताकद लावायची आणि घरकुलासाठी अर्ज करायचा ग्रामपंचायतमध्ये जाऊन. आता सर्वांना घरकुल मिळणार आहे, हक्काचं घर मिळणार आहे. ते कसं काही, तर बघा, होय खरं आहे, बरोबर आहे, ते बरोबर आहे. कारण आता महाराष्ट्राला आणखी दहा लाख एकोणतीस हजार किती पाच नऊशे सत्तावन्न, महाराष्ट्राला किती आणखी दहा लाख एकोणतीस हजार नऊशे सत्तावन्न घरकुल आणखी मिळालेले आहेत, आणखी मर्जू मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्रातील जे काय आतापर्यंत ज्यांना घरकुल मिळालेलं नाही त्या सर्वांना आता घरकुल मिळणार आहे. बघा, यापूर्वी आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या अंतर्गत महाराष्ट्राला वीस लाख घरं मिळालेली होती, मंजूर झालेली होती. आता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये महाराष्ट्राला आणखी दहा लाख एकोणतीस हजार किती नऊशे सत्तावन्न घरं घरकुलं मंजूर झालेली आहेत. त्यामुळे म्हणजे आता या घरकुलाला केंद्र सरकारने महाराष्ट्राला हे घर घरकुलं मंजूर केलेली आहेत, त्याला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये घरकुलाची संख्या वाढणार आहे. जे जे काय घरकुलापासून वंचित होते त्या सर्वांना आता घरकुलं मिळणार आहेत. बघा, यापूर्वी महाराष्ट्राला एकूण तेहतीस लाख चाळीस हजार आठशे बहात्तर घरकुलं मंजूर करण्यात आलेली होती, मिळालेली होती. त्यामुळे आता एकूण टोटल महाराष्ट्रासाठी किती घरकुल झालेले आहेत, चव्वेचाळीस लाख सत्तर हजार आठशे एकोणतीस एवढी घरकुलं महाराष्ट्राला मंजूर झालेली आहेत एकूण टोटल. आणि आता नवीन किती आहेत, दहा लाख एकोणतीस हजार नऊशे सत्तावन्न घरकुलं आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना आता घरकुल मिळालेलं नाही त्या सर्वांनी घरकुलासाठी अर्ज करायचा आहे. महत्त्वाची गोष्ट, या सगळ्या गोष्टीची माहिती, इन्फॉर्मेशन आपल्याला पंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. महाराष्ट्राला तुम्ही चव्वेचाळीस लाख सत्तर हजार आठशे एकोणतीस घरकुलं दिली, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे मनापासून आभार, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्राला सुरू महाराष्ट्राला सुरुवातीला वीस लाख घरं मिळाली, त्यानंतर तेहतीस लाख चाळीस हजार आठशे बहा बहात्तर घरं मिळाली आणि आता दहा लाख एकोणतीस हजार नऊशे सत्तावन्न घरकुलं मिळालेली आहेत. अशी मिळून टोटल महाराष्ट्राला घरकुल झालेले आहेत चव्वेचाळीस लाख सत्तर हजार आठशे एकोणतीस अशी घरकुलं मिळालेली आहेत महाराष्ट्राला. त्यामुळे तुम्ही आता नडायचं नाही, आता थांबायचं नाही, घरकुलासाठी लगेच अर्ज करायचा. ज्याला घरकुल आहे मिळालेलं आहे त्यांना आता घरकुलासाठी किती रुपये मिळतात तुम्हाला माहीत आहे का? यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवरती पहा. म्हणून तो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. सगळ्या अशा महत्त्वाच्या माहिती आपण टाकत असतो आपल्या चॅनलवरती. तर बघा, आता ज्या प्रत्येक घरकुलाला किती रुपये मिळतात आहे? दोन लाख दहा हजार रुपये प्रत्येक घरकुलाला अनुदान मिळत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला घरकुल मिळालं की तुम्हाला लाईट बिल भरायची गरज नाही. लाईट बिल मोफत, म्हणजे तुम्हाला लाईट बिलच येणार नाही. कारण त्यासोबत प्रधानमंत्री सौर घर, सौर ऊर्जा, सौर चूल या प्रकल्पांतर्गत सौर प्रकल्प तुम्हाला मिळतो. त्यासाठी पन्नास हजार रुपये तुम्हाला मिळतात. तर तुम्ही घरकुल बांधलं आणि घरकुलाच्या वर सौर प्रकल्प, सौर ऊर्जा, सौर चूल बसवली तर तुम्हाला घरामध्ये लाईट बिल यायचं कारण नाही, लाईट कनेक्शन घ्यायचं कारण नाही. तुम्हाला लाईटच त्या मार्फत तुमच्या घरामध्ये उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीने घरकुलासाठी बघा दोन लाख दहा हजार रुपये प्रत्येक घरकुलाला मिळत आहेत. तर तुम्ही लगेच अर्ज करायचा. अर्ज करण्यासाठी काय काय कागदपत्र लागते ते घरकुलासाठी सांग रे चिमण्या. तर काय काय कागदपत्र लागते सांगा. बघा, पहिलं जातीचा दाखला असावा, रेशन कार्ड असावं, बँक पासबुक असावं, फोटो असावं, तर नंतर उत्पन्नाचा दाखला असावा, रेशन कार्ड असावं तुमच्याकडे, दारिद्र्यरेषेखालील रेशन कार्ड असावं आणि बँक पासबुक, अशा काही छोट्या छोट्या गोष्टी लागतात. आणि जागा तुमच्या नावावरची असावी. ग्रामपंचायतीच्या इलाक्यामध्ये तुम्ही ती गा घर बांधण्यासाठी तुमच्याकडे जागा असावी. जर तुम्ही घरकुलासाठी अर्ज केला म्हणजे अशा गोष्टीसाठी या कागदपत्र तुमच्यासाठी घरकुलासाठी लागतात. दुसरी गोष्ट, जर तुम्ही घरकुलासाठी अर्ज केला, घरकुल मंजूर झालं आणि तुमच्याकडे जर घरकुलासाठी जागा नसेल तर तुम्हाला ग्रामपंचायत जागासुद्धा देणार आहे. घरकुल बांधण्यासाठी गावठाण असेल, ग्रामपंचायतच्या इलाक्यात जिथं कुठं जागा असेल तिथं तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी जागासुद्धा सरकार देणार आहे, ग्रामपंचायत देणार आहे, बी डी ओ देणार आहे, जिल्हाधिकारी देणार आहेत. त्यामुळे तुम्ही आधी अर्ज तर करा. रहिवासी असाल तिथला, झोपडपट्टी कुठली असो असो कुठं कुठे तुम्ही झोपता इकडे तिकडे उघड्यावर जिथं राहताय रहिवाशीच दाखला मिळाला की तुम्ही घरकुलासाठी अर्ज करा आणि आम्हाला म्हणा आम्हाला जागा नाही, घरकुल बांधण्यासाठी जागा द्या. त्यांना काष्टा खाऊन धोतर खाऊन असं पळत पळत येऊन सरपंच, ग्रामसेवक जो कोणी असलेले, बी डी ओ, जिल्हाधिकारी यांना तुम्हाला घरकुलासाठी जागा द्यावा लागेल. या संदर्भातली घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. घरकुल मंजूर झाले पण ते त्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही, त्यांना घरकुल द्या असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, निश्चिंत राहा आणि कामाला लागा, लावा ताकद. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आता सर्वांना घरकुल मिळणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठेव ठेव.